ओ भाई, काय कार कलेक्शन आहे राव हे! म्हणजे क्रेटा सर, हे तुमचं कार कलेक्शन आहे?
हो सर.
ते म्हणजे आम्ही पुणे मुंबई ठिकाणी असे कार कलेक्शन पाहतो. फर्स्ट.
पुणे मुंबईची सुविधा जे मी आमच्या जालन्याकरांसाठी दिली साहेब. 2023ची GT line, top end, diesel automatic, 56,000 with service record, sunroof, top end GT line sir, brand new tyre, single owner, full insurance, 12,25,000मध्ये.
चल, त्याच्यामध्ये मान सन्मान.
मान सन्मान ठेवू ना सर. आता सेल्टॉस 2020ची गाडी आहे, हे पण diesel automatic, first owner, MH 20, white colour, ventilator सीटवाली.
okay.
ही गाडी तुम्हाला येणार मित्रांनो 12,11,000 रुपयामध्ये.
12,11,000.
ही क्रेटा आपल्याला भेटणार आहे, 2019-20ची गाडी आहे. MH 20 आणि फक्त 76,000 चालली विथ सर्व्हिस रेकॉर्ड. नवीन हेडलाईट, नवीन fog lamp, diamond cut mag wheel, leather seat cover. फक्त येणार आहे 9,31,000 रुपयामध्ये. ही क्रेटा राहणार आहे MH 12, choice number. ही पण डिझेल ऑटोमॅटिक, MH 12, सनरूफवाली गाडी सर ही 9,50,000मध्ये. ही 2020 एंडिंगची SX optional top end गाडी राहणार आहे, first owner, full insurance, 56,000 चाललेली फक्त with service record, single owner, full insurance, zero DAP insurance, 14 lakh रुपयामध्ये.
14 लाखामध्ये, ओके. पुढची क्रेटा?
ही गाडी आहे 2023ची राहणार आहे सर ही गाडी. डिझेल, 78,000 चाललेली आहे with service record, MH 24, choice number 0770, manual, panoramic sunroof, SF, 15,11,000 रुपये. Black beauty, SX optional, diesel manual, 2023ची, आमची जालन्याची पासिंग आणि VVIP number, SX optional, ventilator सीटवाली गाडी ही 16,75,000मध्ये.
सो अशा सर्टिफाईड गाड्या तुम्हाला पाहायला भेटतात Ekta Motors Jalna या ठिकाणी. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. बाकी धन्यवाद सर.
धन्यवाद सर.